मित्रांनो, चारी साईडून या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे आणि पूर्ण ओव्हरफ्लो या ठिकाणाहून जात आहे आणि साईडलाच या ठिकाणी मासेसुद्धा या ठिकाणी पकडत आहेत आणि वरती दर्शक लोकसुद्धा या ठिकाणावर. पूर्ण या नदीवरून हा ओव्हरफ्लो जात आहे पाणी आणि मासेमारी करता या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने लोकांनी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. मासेमारी करता जाळ्या ह्या ओपन करताना आणि थोड्याच वेळामध्ये हे जाळी या नदीमध्ये घालणार आहेत. झाडं सुद्धा या ठिकाणी तुटलेले आहेत आणि खूप मोठ्या भारी संख्येने या ठिकाणाहून पाणी वाहत असताना आणि चारही साईडला या ठिकाणी पूर्ण पाणीच पाणी आहे.
ते लोक ते लोक ते ते नाही ते उतरले.
पकडले ते. कोण बाल्यास का?
अबे इकडे पाहिजे ना बे, मग युट्यूबवर टाकते ना भाऊ. कमी पाहिले.
भाऊ, याले कुकर वगैरे लावायची जरूरत नाही हा.
ठीक आहे.